किती वर्ष झाले ऑटो हे गाडी चालवते?
मला ही गाडी चालवून 1.5 वर्ष झाले.
अच्छा, आणि दुसरा भाजीचा बिझनेस म्हणजे या गाडीतच भाजी आणते का?
हा, ह्या गाडीतच नाही, हो, म्हणजे गाडीतच विकते भाजी.
अच्छा अच्छा, गाडीतच भाजी पण विकते. किती ते किती?
सकाळी 9 ते 1:30 वाजेपर्यंत.
आणि भाजी आणायला तर पहाटेच जावं लागते.
आणायला पहाटे सकाळी 6 वाजता, 5:30 वाजता.
आणि मग घरी कोण काय आहे करायला?
4 वाजतापासून आपले 1.5-2 तास घरचे कामं करायचे आणि मग आलं, भाजी लावली, नाश्ता केला की गाडीवर जायचं.
अच्छा, विकायला. हां, कुठल्या भागात मग भाजी
नवनीत नगरला एरियामध्ये.
नवनीत नगर तर इकडे आहे. आठवा मैल.
वाडी आठवा मैल.
म्हणजे तिकडून आली तू आता?
हा.
बापरे, खरंच आहे, कमाल आहे, चांगलं आहे. आणि मग मुलं वगैरे?
मुलगा एक, एक मुलगी आहे.
हां, आणि मिस्टर?
मिस्टर ऑटो चालवतात.
अच्छा अच्छा, दोघंही तुम्ही.
हम्म.
छान, चांगलं आहे. चला, छान, चांगली तरक्की करा, पोराला शिकवा. छान, एक नवीन बिझनेस तू निवडलास, हे फार महत्वाचं.
हो. आज पहिल्यांदा.
हो ना, फारच छान.
तशी ही गाडी यांनी एक दोनदा आणली होती वाटते न्यायसाठी वगैरे.
अच्छा अच्छा,
आज मी पहिल्यांदा आणली.
छान छान छान. या वर्षीचं मे फ्लावर फुललेलं आहे, बघा किती सुंदर आहे, अगदी असं छान फुललेलं आहे मे फ्लावर. हे एक आणि इकडे हे एक दुसरं, असे दोन मे फ्लावर आमच्या बागेत फुललेले आहेत. एक्झोरा पण मध्ये मध्ये एक्झोराला पण फुलं येतात आहे. अशी ही आमची छोटीशी. Good morning. देखिए यहाँ मैंने ये जो पौधे लगाए थे इतने बड़े बड़े हो गए हैं, इसमें कई सारे फ्लावर्स आ रहे हैं. इसमें भी आते हैं. ये बबूल का जो है इसका भी हमने लगाया नहीं, लेकिन इसका हमने नरिशमेंट किया तो ये इतना बड़ा हो गया है. और ये जो है ये देखिए इतना बड़ा होने के बावजूद भी इसे एक भी फूल नहीं आ रहा था. तो मुझे बहुत ही क्यूरियोसिटी लगी हुई थी कि इसमें कौन सा फूल है, कौन से कलर का है. तो देखिए ये इसमें बहुत ही प्यारा सा सफ़ेद फ्लावर आज पहली बार आया हुआ है. तो देखिए कितना मस्त है. और इधर कलियां भी होगी, नियम के अनुसार एक साथ 3 कलियां आती है, तो यहाँ 2 कलियां आई है इसमें और तीसरी आएगी. तो इस प्रकार देखिए बड़ा ही प्यारा सा ये वाइट फ्लावर, सफ़ेद फ्लावर इसमें आया हुआ है. आजू बाजू में देखिए ये सारे जो है पौधे ये हमने लगाए हुए हैं. इसका देखभाल हमने की है। कई सारी गायें यहाँ आती है, खा जाती है, लेकिन ये जो पौधे हैं ये फलते फूलते रहते हैं। ये भी है, इसमें भी ये डब्बे में लगाया हुआ था, पिछले साल ही इसको यहाँ लगाया हमने। ये है करंजी का, ये घर का ही पौधा रखा है। देखिए, इसमें कितने अच्छे अच्छे फ्लावर आए हुए हैं। ये ऑरेंज कलर की मैं दिखाती हूँ। ये देखिए, बड़े प्यारे प्यारे फ्लावर इसमें आते हैं। ये देखिए, और कई सारे फ्लावर इसमें आते हैं और इतना बड़ा ये पेड़ पौधा हो गया है। इस प्रकार ये सब मेरा मैंने पाला हुआ जंगल है, मैंने इसको दुरुस्त किया है, इसलिए मुझे ये हर क्षण आनंद देता है। Thank you. March महिन्यात आम्ही स्टडी टूरला गेलो होतो. सोबत 40 स्टुडंट्स होते आणि आमचा स्टडी टूर फार छान झाला. औरंगाबादला एका ठिकाणी आमची गाडी खराब झाली आणि मग तिथे आम्ही जरा दुसऱ्या ठिकाणी वेगळ्या अशा ऑफिसमध्ये जेवणासाठी गेलो. त्या ऑफिसच्या आवारामध्ये बिट्टीची झाडं होती. बिट्टी म्हणजे ज्याला आम्ही इथले महाराष्ट्रातले या नागपूर जिल्ह्यातले लोक आम्ही त्याला टापरं म्हणतो. तर हे पांढऱ्या रंगाची टापरं खूप पडलेली होती झाडाखाली. मी ती एका पॉलिथिनमध्ये वेचून आणली आणि आणून सगळी हे बघा अशी या कुंडीमध्ये टाकून दिली. बघा किती आहेत, अजूनही उगवतात आहे. आणि थोडी माती टाकून दिली त्यावर मी. हे बघा टापर अजून दिसतात आहे सगळे. हे बघा, ते टप्पर सगळेचे सगळे आणले आणि इथे असे मी टाकून दिले असते. बघा, आज स्पष्ट दिसतात आहे. आणि वरून थोडी माती झाकली, पाणी टाकलं, पूर्णच्या पूर्ण ही एवढी रोपं उगवली. अजूनही काही रोपं उगवतच आहे. हे बघा, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे रोप अजूनही उगवतच आहे आणखी. म्हणजे बघा हे निसर्गाची किमया कशी. इथे बघा अंकुरलेलं हे दिसतंय, अंकुरलेलं दिसतंय, इकडे अंकुर येत आहे. हे सगळीच्या सगळी जे सगळ्याच्या सगळ्या बिया म्हणजे सगळीच्या सगळी टापरं जी आहेत ती उगवतात आहे. तर एकही बी न उगवता राहिलेली नाही. ही काही रोपं, पहिली रोपं जी आहेत ती एवढी मोठी झाली बघा, इतकी मोठी झाली. आणि दुसरी जी आहे ती उगवतच आहे. ती छोटंसं रोप तुम्हाला दिसतंय. काहींना अजूनही इकडे अंकुरही आहेत, काही काही अंकुरतात आहे. तर अशा प्रकारे बघा, निसर्ग प्रत्येक बी ही उगवण्यासाठी आहे. त्याच्यामध्ये लपलेला जो सुप्त जीव आहे त्याला योग्य असं वातावरण मिळालं, माती मिळाली, प्रेम मिळालं, पाणी मिळालं की ते सगळे असे कसे छान असे भरभरून उगवतात. हे बघा, मी किती रोपं निघालेली आहेत, जवळजवळ 50 रोपं असतील हे. आणि पुन्हा हे उगवतच आहे. म्हणजे जेवढ्या बिया मी यामध्ये टाकल्या या एवढ्याशा डब्यामध्ये, रिकामा डबा होता तो हा, या रिकाम्या डब्यामध्ये बिया सगळ्या जेवढ्या आणलेल्या होत्या तेवढ्या सगळ्या टाकून दिल्या, सगळ्या बिया अशा फेकून दिल्या अक्षरशः, आणि त्याच्यावर माती टाकून दिली आणि रोज पाणी घातलं. आणि आश्चर्य बघा, असं अगदी भरभरून ही रोपं उगवली, भरभरून अशी वाढली. तर यावरून आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की प्रत्येक बीमध्ये रुजण्याची क्षमता आहे. तसंच आपला जो विचार असतो त्या प्रत्येक विचारामध्ये काहीतरी बीज दडलेलं असते. म्हणून नेहमी चांगला विचार करा आणि त्या चांगल्या विचाराच्या बीजातून चांगलंच वर्तन समाजासाठी, स्वतःसाठी निघू द्या. निसर्गाची जादू मी तुम्हाला दाखवते. बघा कसं सुंदर असं फूल आज या रोपाला आलेलं आहे. या रोपांना मी काही खूप अशी काळजी घेते असं अजिबात नाही, पण ह्याला आलेल्या कळ्या आहेत. पुन्हा एक बाजूला कळी पण आहे, एक कळी आहे, दोन कळ्या आहेत, हे दिसतात आहे तुम्हाला. ही एक कळी आहे आणि ही एक कळी, आणि हे आज पहिल्यांदा या रोपाला उगवलेलं हे फूल आहे. बघा याला असं किती अन्न मिळत असेल. हे एवढ्याशा छोट्याशा पॉलिथिनमध्ये आहे. आणि मुळात म्हणजे की हे कोणत्या रंगाचं आहे याची मला फार उत्सुकता लागलेली होती. तर याला आलेले हे, कारण 3 रंगाचे मी हे टापरं जमा करते आणि त्याच्यापासून रोपं तयार करून लावते. हे रोप जे आहे हे जवळजवळ 3-4 वर्षाचं तरी असेल. आणि मग हे पांढरं आहे, पिवळं आहे की ऑरेंज कलरचं आहे, ही उत्सुकता मला होती. याला जेव्हा कळी दिसली ना, अचानकच मला ही कळी दिसली, तर मला असं वाटलं की कुठल्या रंगाची आहे. तर हे पांढरं सुंदर असं फूल पाहून मला फार आनंद झाला. आज मदर्स डे आहे आणि या मदर्स डेच्या दिवशी हे फूल जणू काही माझं स्वागत करण्यासाठी आलं असं मला वाटते. अगदी सुंदर असं हे फूल आहे. आणि बघा याची अंगकाठी, याचं शरीर जे आहे ते फारच, म्हणजे याला मिळणारं पोषण जे आहे ते पण फारच कमी आहे. एवढ्याशा पॉलिथिनमध्ये, हे एवढ्याशा पॉलिथिनमध्ये मी काही फार काळजी पण घेत नाही या रोपाची, फक्त याला रोज प्रेमाने पाणी तेवढं घालते. तर असं हे निसर्ग आपल्याला भरभरून देतो. तुम्ही त्यांना प्रेमाने वागवा, त्यांच्याशी प्रेमाने बोला, मी यांना पाणी टाकताना रोज तुम्ही मला फार आवडतात, I love you असं मी या रोपांना म्हणते. Thank you, thank you dear flower.